हॅलो.
हा, बोला की.
कुठे लागलाय फोन?
ट्रॅक्टर ड्रायव्हरले लागलाय.
अ, सोयाबीन काढून झालंय आमचं, शेती नांगरायची होती आम्हाला.
तुम्हाला बी अक्कल बिकल आहे का काही? खुशाल म्हणता शेती नागराची आहे बा म्हणून.
तुम्हाला ट्रॅक्टरवाल्या लोकांना अक्कल आहे का?
का झाला आता?
काय झालं म्हणजे तुम्ही रोडनी कसं चालताय? चार फोर व्हीलर बघत नाही, चार चाकी गाड्या बघत नाही, टू व्हीलर बघत नाही, तुम्ही तुमचा माज करताय.
माच करते का म्हणजे का तुम्हाला काय अक्कल बिकल आहे का? आत्ता शेती नांगरते का?
मी बघत नाही का? मी रोडनी जाते तेव्हा बघते तुमचा ट्रॅक्टर लोकांचा माज चाललेला असतो, गाणी लावता तुम्ही मोठ्या मोठ्यांनी, पोरींकडे बघता, व्यवस्थित चालवत नाही, काही नाही, ते तो माज तुमचा पूर्णपणे चालतो.
हे वा, आता तुम्हाला सांगायला गेलं ना, आम्ही कसे ड्रायव्हर लोक म्हणजे चालवतो, पण डोक्यात बहुत आरमोठं असे धंदे राहते. आम्ही काय मागचं पुढचं हे नाही का?
तुम्ही कसं कराल ना, तुम्ही कसं कराल ना, तुम्ही डायरेक्ट आम्हाला असं बोलता आमची शेती नांगराच्या टायमिंगला तुमचं चालतं सगळं, रोडनी गाणी वाजवायचे, कशी पण गाड्या चालवायच्या, चार चार जण एक एका ट्रॉलीमध्ये बसताय तुम्ही ट्रॅक्टरमध्ये, पोरींना बघून हसताय, तर तुमचा हा सगळा नखरा चालतो, मूर्खपणा चालतो, बावट लोक तुम्ही सगळी.
तसं म्हणलं तर तुम्हाला काही अधिकार नाही बोलायचा.
तुम्ही तुम्हाला अक्कल नाहीये ड्रायव्हर लोकांना, तुम्हाला अजिबात अक्कल नसते.
आता तसं म्हणलं तर आमच्या पायीच तुमचं सगळं चांगलं चाललं.
मला तुम्हाला अजिबात अक्कल नाहीये, तुम्ही ड्रायव्हर लोक, तुम्ही मूर्ख, हे तंबाखू खाता, सगळ्या गोष्टी करता, दुसरं तुम्हाला दुसऱ्या समोरच्या माणसाला व्यवस्थित बोलायची तमीज नसते तुमच्या ह्याच ड्रायव्हर लोकांना, ह्या ट्रॅक्टरवाल्यांना.
अरे बाई, तू मुद्द्याचं बोल, का काम करायचं आहे? माझं डोकं खराब होऊ नये, मला ताप येऊ नये. पहिलं तू मुद्द्याचं बोल, का करायचं आहे?
तुम्हाला सांगितलं तेव्हा तुम्ही मला उलट बोललात. तुम्हाला काय बोलायचंय? तुम्ही तुम्हाला बोलता येतं का ड्रायव्हर लोकांना? ट्रॅक्टरवाल्यांना तुम्हाला बोलायला येतं का?
अरे पण तू शेतकऱ्याची पोरगी आहे, तुला जरा सम समजलं पाहिजे का नाही? आता नांगर धरते का पावसाळ्यात? आता उन्हाळ्यात धरते.
मग तुम्ही नीट बोलू शकत होता ना, हे नाही करू शकत म्हणून तुम्हाला बोलता येतं का व्यवस्थित? हेच हे हाच मूर्खपणा आहे ड्रायव्हर लोकांचा, बाकी काही नाही. सगळे हे मूर्ख आहेत सगळे ड्रायव्हर लोक, हे ट्रॅक्टरवाले.
आता म्हणजे मले का माहीत का तुम्हाला नागराचं आहे का टाइमपास करायचा आहे? मले माहीत होतं फोन केलीस तर.
ठेव फोन.
का फोन ठेव? कोण तो फोन केला आहे ठेवासाठी?
तुम्हाला हेच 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 बोलता तुम्ही हे ट्रॅक्टरवाले, तुम्हाला व्यवस्थित बोलायची तमीज नसते तुम्हाला. तुम जेव्हा मी कधीच रोडनी जाते तेव्हा बघते ना तुम्हाला, तुम्हालाच बघत असते मी. तुम्ही चार चार लोक काय त्या ट्रॅक्टरमध्ये बसताय, गाणी लावताय, तंबाखू खाताय, मुलींकडे बघताय, तुमचा हा सगळा नखरा चालतो. पाहिजे तेव्हा तुम्ही त्या ट्रॅक्टरचा मजाक उडवलाय. हे असले बावट अकले नाहीये तुम्हाला कोणाला.
अरे भाई, तू आपलं पाय, आपलं आम्हाकडं का पाहते? आमचे ट्रॅक्टर पाहिजे आम्ही. तू तू आपलं पाय पहिलं.
जेव्हा बोलवलं तेव्हा तू नीट बोलता येत नाही ना, आता काय करायचं? शेती नांगरत नाही जाता हे तू कोण मला सांगणार?
कोण सांगते म्हणजे आमचा अनुभव आहे उन्हाळ्यात नांगरते बा म्हणून. कोण सांगते म्हणजे?
तू कोण मला सांग, तुला सांगितलं तेवढं करता नाही येत का? तू ये म्हटलं तू यायचं ना.
मी काही येत नाही, का करते जा.
हो, तू कोण समजतो स्वतःला?
आता कोण समजते म्हणजे आम्ही ड्रायव्हर आहो, आम्ही आमच्या लाईफनं आम्ही जिंदगी जगतो, तुम्हाला का करायचं आहे?
काय समजतो तू स्वतःला? नाही नाही नाही, तू स्वतःला खूप शहाणा समजतो. तुला ना तू तुम्ही हे हेच तुमचं माइंड आहे ड्रायव्हर लोकांचं, हे ट्रॅक्टरवाल्यांचं. स्वतःला खूप हुशार समजतात. पोरी पोरांसारखं फिरतात, चार चार पोरी पोरं घेऊन ह्याच्यामध्ये पोरींना बघत गाणी वाजवत, ते चालतं सगळं तुमचं.
हो तर आमचं असं माइंड आहे बा, म्हणूनच तर आम्ही एवढं रुबाबात जग जगताव आम्ही.
मी पण एक शेतकऱ्याची मुलगी आहे, स्वतःचं रुबाब स्वतःचं माइंड नको चालवू, तू तुझं नको असं डोकं लावू. तुम्हाला मी जेव्हा तुला बोलले तेव्हा तुम्हाला बोलायचं होतं नाही तू म्हणून माझ माझं मी कधी पण तुला बोलवलं तर तुम्हाला व्यवस्थित बोलायचं ना. तू कशाला अ, आता नांगर जातं का आणि तुम्हाला अक्कल आहे का? तुला आहे का अक्कल?
अरे पण तुले का करायचं आहे तुझ्या शेताचं ना त्या वावराचं? तुझ्या बापाले फोन सांग, फोन करायले. मी फोन जर आला तर मी अर्ध्या रात्री नांगरून देतो.
ठेव फोन. बोलायची तमीज नाहीये का ड्रायव्हर लोकांना अजिबात. शी.